हार्दिक शुभेच्छा. आमची दिदी दिशा दिलीप ठोंबरे हिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुमारी दुष्टी संभाजी ठोंबरे, आयांश उर्फ कबीर दिलीप ठोंबरे, चारू जयेश लोंढे. भीषण अपघातात मोटारीच्या दोन पलट्या, महिला जखमी, मोटारीचे मोठे नुकसान. जिल्हा महामार्ग पोलीस पथकाची तातडीने मदत. भरधाव जाणाऱ्या मोटारीसमोर कुत्रे आडवे आल्याने वाहन चालकाचा ताबा सुटून मोटार जोरदारपणे डिवायडरवर आदळून दोन पलट्या झाल्या. या दुर्घटनेत मोटारीतील अश्विनी माळकर राहणार इचलकरंजी या जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच सांगली जिल्हा महामार्ग पोलीस सहाय्यक केंद्र कवठे महांकाळ या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली आणि या मार्गावरील वाहतूक सुरळीत केली. सांगलीहून सोलापूरकडे I twenty Hyundai क्रमांक एम एच वीस डी व्ही सत्तावीस शून्य चार ही मोटार चालली होती. कवठे महांकाळ येथील शेळकेवाडीजवळ एन एच एकशे सहासष्टवर या मोटारीच्या समोर अचानक कुत्रा आला. यावेळी मोटारीचे चालक मयुरेश संपत माळकर वयवर्ष एकतीस राहणार इचलकरंजी यांचा गाडीवरील ताबा सुटल्याने सोलापूर ते सांगलीकडे येणाऱ्या रस्त्यावर येऊन मोटार जोरदारपणे पलटी झाली. यामध्ये अश्विनी माळकर या जखमी झाल्या असून त्यांना एन एच ए आय च्या ॲम्ब्युलन्समध्ये तातडीने उपचार केले. शिवाय अपघातग्रस्त वाहन एन एच ए आयच्या क्रेनने बाजूला करून महामार्ग पोलीस सहाय्यक केंद्र कवठे महांकाळच्या पथकाने वाहतूक सुरळीत केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल लोखंडे, पोलीस हवालदार गोसावी, police Naik Jhambre, police constable Vikas Tone Shinde यांच्या पथकाने या दुर्घटनेत मदत कार्य आणि महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली.
डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी स्वतः रक्तदान करून केला प्रारंभ. भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडी शर्यतीच्या रक्तदान शिबिराचे शानदार उद्घाटन. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त भारतातील सर्वात मोठ्या रुस्तुम ए हिंद बैलगाडी शर्यतीनिमित्त आज व उद्या शनिवारी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराचे उद्घाटन डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी स्वतः रक्तदान करून केलं. भाळवणी येथे रक्तदान शिबिरासाठी जोरदार तयारी करण्यात आली आहे. रक्तदानासाठी वैद्यकीय सह डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशनचे कार्यकर्ते सज्ज झाले. बैलगाडी शर्यतीमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक बैलगाडी मागे सहा जणांनी रक्तदान करणे बंधनकारक आहे. त्यानंतरच शर्यतीमध्ये बैलगाडीची नोंद केली जाते. बैलगाडी नोंदणीसाठी स्वतंत्र यंत्रणा काम पाहत आहे. तरी राज्यासह देशभरातील बैलगाडी मालकांनी सहभागी व्हावे असे आवाहन डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी केले. मुद्रांक खरेदीसाठी प्रत्यक्ष हजर राहण्याची गरज नाही, नोंदणी महानिरीक्षकांचे आदेश. राजेंद्र कदम यांचा स्पेशल रिपोर्ट. विविध कारणांसाठी खरेदी करण्यात येणारे शंभर आणि पाचशे रुपयांचे मुद्रांक खरेदी करण्यासाठी प्रत्यक्ष हजर राहण्याची अट अखेर प्रखर विरोधानंतर मागे घेण्यात आली. राज्याचे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक श्रावण हर्डीकर यांनी हे आदेश गुरुवारी प्रस्तुत केले. पूर्वी मुद्रांक खरेदी ही अर्जदाराच्या वतीने नातेवाईक किंवा मित्र कोणीही करू शकत होता. मात्र एक एप्रिल नंतर ज्यांना मुद्रांक खरेदी करायचे आहेत त्यांना प्रत्यक्ष खरेदीवेळी हजर राहावे असे आदेश अतिरिक्त मुद्रांक नियंत्रक सतीश देशमुख यांनी प्रस्तुत केले होते. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी तीन एप्रिलपासून सुरू झाली. मात्र या निर्णयाला वकिलांच्या संघटनेने विरोध केला आणि खरेदीवर बहिष्कारही घातला होता. त्यामुळे तीन एप्रिलला मुंबईत मुद्रांक खरेदी झाली नाही. या निर्णयावरून नागरिकांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. या निर्णयामुळे मुद्रांक खरेदी करताना विक्रेत्यांना अडचणी येत होत्या. खरेदीदारांनी ची गैरसोय होऊ लागली. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि शारीरिक विकलांग नागरिकांना मुद्रांक खरेदीसाठी कसरत करावी लागणार होती. या नागरिकांना स्वतः मुद्रांक खरेदीसाठी जावे लागणार होते. याची तातडीने दखल घेत नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक श्रावण हर्डीकर यांनी या निर्णयाला स्थगिती दिली. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच हस्ते पद्धतीने मुद्रांक खरेदी विक्री होणार आहे. या निर्णयाचे स्वागत होत आहे.